मॅडम नमस्कार हा नमस्ते तुमचा मेसे आला मी मुद्दा प्रदीपला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते इतकं आपण तुम्ही धाडस केलंय ते ठीक डॉक्टर माझ्या डोक्यात एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप साडेचार तू गाडी आणली तो येईल तुमच्याकडं बरं बर बर ठीक आहे चालेल तिथनं काय करा तर थोडीशी सोय करतो मी त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कोपरमध्ये సో పుర చాలా ఇన్షూరెన్స్ కంపెనీ కదా జు తుల జాగ్రత్త बर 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 पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता हा प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हणलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे मला फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं नाव घेतलं नाही नाही ना घेऊ द्यात ना ना घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत ना म्हणू द्यात महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका